हे नऊ संकेत सांगतात की तुम्ही लवकरच धनवान होणार आहात पहा काय आहेत ते संकेत आज आपण शकुनशास्त्रात सांगितलेले काही संकेत जाणून घेणार आहोत या शुभशास्त्रामुळे तुम्हाला भविष्यात धनलाभ पैसा लाभ होणार आहे शकूनशास्त्र एक प्राचीन भारतीय शास्त्र आहे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तसेच आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींचे अभ्यास तसेच विचार करून शकुनशास्त्रात सांगितले जाते आज आपण जे काही संकेत जाणून घेणार आहोत त्यामुळे तुम्हाला भविष्यात धनप्राप्ती तसेच माता महालक्ष्मी यांचा शुभ आशीर्वाद प्राप्त होणार आहे चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल शास्त्रानुसार पैशाची देवाणघेवाण करताना तुमच्या हातून काही धन किंवा पैसा पडला त्यात नाणी नोट किंवा काही जर हातातून पडल्यास हा शुभ संकेत समजला जातो आणि भविष्यात तुम्हाला धनलाभसुद्धा होऊ शकतो पैशाशी संबंधित एखादे महत्त्वाचे काम जर करण्यासाठी तुम्ही बाहेर पडला जेव्हा तुम्हाला पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये एखादी सुंदर कपडे परिधान केलेली महिला दिसल्यास हा सुद्धा शुभ संकेत मानला जातो शकुनशास्त्रानुसार गुरुवारी एखादी अविवाहित कन्या म्हणजेच कुमारिका पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला समोर दिसल्यास हा सुद्धा धनलाभाचा शुभ संकेत आहे शास्त्रानुसार जर तुमच्या तळ हाताला सातत्याने खात सुटत असेल तर हा सुद्धा मोठ्या प्रमाणात धनलाभाचा शुभ संकेत मानला जातो शुक्रवारी जर केशरी रंगाची गाय तुम्हाला नजरेस पडली तर हा सुद्धा अचानक कुठून ना कुठून कोटुन धनप्राप्तीचा योग निर्माण करतो हे शास्त्र असतात ते खूपच गुंतागुंतीचे असतात म्हणून याचा अभ्यास करणे काही वेळा गरजेचे ठरते जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात मोती हिऱ्याचा हार मुकुट किंवा मुंगा दिसल्यास अशा व्यक्तीच्या घरात माता लक्ष्मी कायमची वास करते स्वप्नामध्ये उजव्या हाताला जर सफेद रंगाच्या सापाने चावा घेतल्यास हा सुद्धा धनप्राप्तीचा मोठा योग असतो जर तुम्ही स्वप्नामध्ये एखाद्या व्यक्तीला स्वतः चेक लिहून देत आहात तर तुम्हाला वारसा हक्काने खूप मोठे धन मिळण्याची शक्यता असते स्वप्नामध्ये पिकलेली संत्री पाहणे किंवा पिवळसर रंगाचा गहू दिसणे गव्हाचे पीक दिसणे हे सुद्धा अतुलनीय धनसंपत्ती प्राप्त होण्याचे लक्षण असते रस्त्याने जाताना एखाद्या मुंगूसने जर तुमचा रस्ता ओलांडला तर हा सुद्धा खूप मोठा धनप्राप्तीचा संकेत शगून शास्त्राने मानला आहे